Raj Thackeray जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील? तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे आले.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही महा भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदरच महाविकास महायुती.
हा, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग कसं काय झालं? काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतले.
साहेब, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर आपण गुजरात दौरा केला. त्यानंतर मार्च आल्यानंतर आपण सांगितलं नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात असं आपण एकंदरीत भाकीत केलं होतं. ते भाकीत खरं ठरलं. आता आपण दोन हजार चोवीस ला कोणता पीएम उमेदवार, पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपल्या, आणि आपण
तर मी तुम्हाला पहिली गोष्ट, तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, बाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं. तसं आता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगितलं
असा कोणता चेहरा आहे भारतामध्ये?
सांगितलं मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगितलं.
काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये, एक व्यंगचित्र व्हायरल झालंय. तुम्ही हात असा पुढे केलाय आणि सर्वसामान्य नाशिककर दोन हात पुढे करतोय. जी महापालिका दोन हजार बाराला आपण आपल्या ताब्यात होत्या, बारा ते सतरा, लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व?
नाही, मी पाहिलं नाही, मी पाहिलं नाही, काढत असतो.
भावी मुख्यमंत्री याचं पण पोस्टर आहे.
हम्म
भावी मुख्यमंत्री आपण व्हावा.
बाहेर एक भावी मुख्यमंत्री.
प्रत्येक जण आपापल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो, लिहित असतो, व्यक्त करत असतो. त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं.